तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या आकाशवाणी या यूट्यूब चॅनलवर. तर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्याबद्दलची जी माहिती शिवाजी कोण होता या पुस्तकात लिहिलेली आहे कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी, त्याचं आपलं वाचन चालू आहे. बरेच भाग आपले वाचून झालेले आहेत, तर कृपा करून जर तुम्ही ते ऐकले नसतील तर मागच्या भागात ते ऐकून घ्या. आणि आजचा आपला भाग आहे शिवाजी आणि धर्म. तो आपण वाचायला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना एक विनंती की कृपा करून आकाशवाणी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका प्लीज. तर आजचा आपला भाग आहे शिवाजी आणि धर्म. याचा अर्थ शिवाजी धर्मच मानत नव्हता किंवा तो निधर्मी होता किंवा त्याने राज्य निधर्मी राज्य म्हणून घोषित केले होते असा मात्र नाही. शिवाजी हिंदू होता, त्याची धर्मावर श्रद्धा होती, त्या श्रद्धेप्रमाणे तो वागत होता, देवदेवतांना आणि साधुसंतांना पूजित होता, धर्मासाठी व देवळांसाठी दान देत होता व खर्च करीत होता. पण तो इस्लाम धर्माच्या विरुद्ध होता काय? तो हिंदू धर्मावर श्रद्धा ठेवत होता म्हणजे मुस्लिम धर्माचा द्वेष करीत होता का? मुसलमानांचे हिंदूकरण किंवा मराठीकरण किंवा महाराष्ट्रीयकरण करण्याचा त्याचा इरादा वा प्रयत्न होता का? इतिहासाशी इमान राखून खरे बोलायचे तर या साऱ्या प्रश्नांची उत्तरे नाही अशी आहेत. शिवाजीने सुरतेच्या केलेल्या दोन्ही वेळेच्या लुटीची तपशिलावर वर्णन उपलब्ध आहेत. जुन्नरची बाजारपेठ लुटल्याची व अशाच इतरही लुटीची वर्णने आहेत. पण एक तरी मशीद पाडल्याचे उदाहरण इतिहासात नमूद आहे का? निदान मुळात मंदिर असलेली पण मुसलमानांनी मशिदीत रूपांतर केली अशी तरी मशीद पाडून तिथे पुन्हा मंदिर बांधल्याची नोंद आहे का? मुळीच नाही. या उलट मशिदींना दान व इनामे दिल्याच्या नोंदी मात्र आहेत. सभासदाच्या बखरीतील हा उतारा पहा. मुलाखत देव देवस्थाने जागोजागी होती, त्यास दिवाबत्ती, नैवेद्य, अभिषेक स्थान पाहून यथायोग्य चालविले. मुसलमानांची पीर मशीद त्यांचे दिवाबत्ती, नैवेद्य स्थान पाहून चालवले. जी गोष्ट मशिदींच्या तीच गोष्ट मुस्लिम साधुसंतांची. शिवाजी आणि त्या काळातील इतरही मराठे हिंदू दर्ग्यांना भजत व देणग्या देत. मुस्लिम साधू, पीर, फकीर यांना मान देत. शिवाजी महाराज अनेकांना गुरु मानत. त्यात याकूत बाबा या एका मुस्लिम संताचाही समावेश आहे. मुस्लिम धर्माबद्दल शिवाजी महाराजांची सहिष्णुता अनेक रीतीने इतिहासात नमूद आहे. खाफी खान या मुस्लिम इतिहासकाराने नोंदवून ठेवलेला हा उतारा खूप बोलका आहे की शिवाजी महाराजांनी सैनिकाकरिता असा सक्त नियम केला होता की सैनिक ज्या ज्या ठिकाणी लूट करण्यास जातील तेथे तेथे त्यांनी मशिदीस, कुराण ग्रंथास अथवा कोणत्याही स्त्रीस तोशीस अगर त्रास देता कामा नये. जर एखादा कुराणाचा ग्रंथ हाती आला तर त्याबद्दल पूज्यभाव दाखवून तो आपले मुसलमान नौकरांना स्वाधीन करीत असे. केव्हाही हिंदू किंवा मुस्लिम स्त्रिया हाती सापडल्यास व त्यांचे रक्षण करण्यास कोणी जवळ नसल्यास त्यांचे नातलग त्यांची सुटका करण्यास येईपर्यंत शिवाजी स्वतः त्यांची काळजी घेत असे. 2 नोव्हेंबर 1669च्या एका पत्रात रघुनाथ पंडितरावांनी राजांची आज्ञा उल्लेखली आहे, ती तर त्याहून स्पष्ट आहे. श्रीमंत महाराज राजे यांनी ज्याचा जो धर्म त्याचा त्यांनी करावा, यात कोणी बखेडा करू नये असे फरमावले आहे. मुस्लिम धर्माविरुद्ध स्वतःची मते लोकमान्य करण्यासाठी जे कोणी शिवाजीचा वापर करीत असतील किंवा करतील त्यांना वरील ऐतिहासिक बाबींचा जाब द्यावा लागेल. त्यांचा मुस्लिम धर्मद्वेष कुठे खपत असेल तर त्यांची तो स्वतःच्या नावाने खपवावा. त्यांच्या मालावर शिवाजीचा शिक्का मारून खपवू नये, तो माल शिवाजीचा म्हणून खपवू नये. तसेच मुस्लिम धर्मीयांनी सांप्रताच्या तथाकथित शिवभक्तांचा कारवाया व भाषणे पाहून शिवाजीस ओळखू नये. शिवाजीचा इतिहास पाहावा आणि शिवाजीचा मुस्लिम धर्मासंबंधीचा दृष्टिकोन समजावून घ्यावा आणि मग काय ते ठरवावे. शिवाजी स्वतः हिंदू होता व धर्म श्रद्ध होता, परंतु राजा म्हणून त्याने स्वतःच्या राज्यातील प्रजेत धर्मावरून भेद केला नाही. हिंदूंना एक वागणूक व मुसलमानांना दुसरी वागणूक असे केले नाही. मुसलमानांना ते वेगळ्या धर्माचे म्हणून पक्षपातीपणे वागवले नाही. ही बाब जशी हिंदूंनी लक्षात घ्यावी तशीच ती मुसलमानांनी सुद्धा लक्षात घ्यावी. मुसलमान धर्मात अकबरासारखे परधर्मसहिष्णू राज्य होऊन गेले. तसेच औरंगजेबासारखे हिंदूवर जिजिया कर लावून एकांगी पक्षपात करणारेही राजे होऊन गेले. औरंगजेबाने धर्मांध मुल्ला मौलवींच्या सांगण्यावरून जिजिया कर बसवला. त्या कराच्या विरुद्ध उठाव झाला. त्या सुमारास शिवाजी महाराजांनी औरंगजेबास फारसी भाषेत एक पत्र लिहिले आहे. त्या पत्रातील मजकुरावरून स्वधर्माकडे व परधर्माकडे कसे पाहावे या संबंधीचा दृष्टिकोन अगदी खुलासेवर स्पष्ट होतो.
आपल्या पत्रात शिवाजी लिहितात, औरंगजेबाने गरीब व निराधार प्रजेकडून जिजिया कर वसूल करण्याचे जे धोरण स्वीकारले आहे ते मुघल राजसत्तेच्या मूळ सिद्धांताच्या विरुद्ध आहे. औरंगजेबाचे पणजे अकबर बादशाह यांनी 52 वर्ष राज्य केले. त्या काळात सर्वांना न्यायाने वागवले. त्यामुळे त्यांना जनतेचे जगद्गुरू अशी पदवी दिली. त्याचेच धोरण पुढे जहांगीर व शहाजहान या बादशहांनी चालवले. त्यांच्या या धोरणामुळे त्यांनी जगभर प्रसिद्धी मिळवली. हे बादशाह सहज जिजिया कर वसूल करू शकले असते, पण त्यांनी तसे केले नाही. त्यामुळे त्यांना दिगंत कीर्ती व पैसा मिळाला. त्यांचे राज्य वाढत राहिले. पण औरंगजेबाच्या राज्यात मात्र हिंदू व मुसलमान शिपाई दुःखी आहेत. धान्याचे भाव वाढले आहेत. अशात गरीब ब्राह्मण, जोगी, बैरागी, जैन, साधू व संन्यास यांच्याकडून जिझिया कर घेणे फारशी पुरुषार्थाची बाब नाही. त्यामुळे खरे पाहिले असता मुघल वंशाचीच शान जाणार आहे. शिवाजी पुढे लिहितात, कुराण धर्मग्रंथ ही प्रत्यक्ष ईश्वराची वाणी आहे. ते आसमानी किताब आहे. त्यात ईश्वरास जागाच ईश्वर म्हटले आहे. मुसलमानांचा ईश्वर असे म्हटले नाही. कारण हिंदू व मुसलमान या जाती ईश्वरापाशी एकरंग आहेत. मुसलमान लोक मशिदीत बांग देतात, ती भगवंताची स्तुतीच होय आणि हिंदू लोकही देवळात घंटा वाजवून ईश्वराची स्तुतीच करतात. म्हणून जाती धर्मावर जुलूम करणे भगवंताशी वैरत्व करणे होय. कारण शास्त्र व न्याय या दोन्हीही दृष्टींनी विचार केला तरी जिजिया पट्टी ही गैर आहे. म्हणून शिवाजीने औरंगजेबास असे लिहिले आहे की त्यांनी विवेकास फाटा देऊ नये. यापूर्वी गुजरातच्या सुलतानाने असाच विवेकास फाटा दिला होता, पण त्याचा परिणाम चांगला झाला नाही. त्याप्रमाणे बादशहाचे होईल. कारण कोणताही ज्वालाग्रही पदार्थ अग्नीच्या सानिध्यात नष्ट होतोच. त्याचप्रमाणे कोणतेही राज्य प्रजेच्या असंतोषास भस्म होते. मनुष्यास विनाकारण उपद्रव केला असता निर्माण होणारा द्रुहाग्नी हा राळापेक्षाही जलद दौलत भस्म करू शकतो. म्हणून बादशहाने आपापले स्वधर्मात सर्व जातीबद्दल मनात विकल्प ठेवून कोणत्याही प्रकारचा जुलूम करू नये. कारण राज्यातील प्रजा कीटक न्याय गरीब आहे. परंतु हिंदू लोकांस दुःख दिले असता त्याचे दोहागी संपूर्ण साम्राज्य नष्ट होईल. शिवाजीने येथे भारतीयांच्या दृष्टीने महत्त्वाचे तत्व प्रतिपादन केले आहे. भारतातील लोकांना अकबर इतर बादशाही धर्मांचा कारणामुळे छळले नाही. त्यांच्या उदार धार्मिक धोरणामुळे अकबर बादशहास जगद्गुरू म्हणून संबोधण्यात आले. पण गरीब आणि निरपराध लोकांवर कर लादून औरंगजेब इस्लाम धर्माच्या विरोधी काम करीत आहे. कारण कुराण ही ईश्वरवाणी आहे आणि ईश्वराच्या लेखी हिंदू व मुसलमान वेगळे नाहीत. प्रजेला जर राजाने त्रास दिला तर राजा कितीही बलवान असला तरी त्याचा पडाव झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाजीचा काळ लक्षात घेता शिवाजीचे हे धोरण व त्याचे विचार अनन्यसाधारण असेच आहेत. कारण धर्माचा लोकजीवनावर मोठा प्रभाव होता. पण आपल्या धर्मा इतकाच इतरांचा धर्मही श्रेष्ठ व उच्च आहे आणि उपासना पद्धती वेगवेगळ्या असल्या तरी त्याचे उद्देश एकच आहे. हे महत्त्वाचे तत्व शिवाजींनी मांडले. अकबर, दारा शिकोह, इब्राहिम आदिलशहा यांचे विचारही यापेक्षा वेगळे नव्हते. शिवाजी हे धार्मिक राजा होते. तो हिंदू धर्मांचा अभिमान होता व त्याने हिंदू देवळांना व ब्राह्मणांना इनामे दिली. या गोष्टी खऱ्या आहेत. पण त्याचा हिंदू धर्माचा अभिमान इतर धर्मियांच्या द्वेषाविरुद्ध आधारलेला नव्हता. मुसलमानांचा द्वेष केल्याशिवाय आपणास श्रेष्ठ हिंदू बनता येत नाही असे त्याला कधीच वाटत नव्हते. कारण मध्ययुगात देखील त्याची धर्मसाधना डोळस होती. हा आपला आजचा भाग. पुढचा भाग आहे शिवाजी ब्राह्मण, 96 कुळी, कुळवाडी आणि शूद्र. हा भाग आपण पुढच्या भागात वाचूया. तोपर्यंत मी रजा घेतो. धन्यवाद. आणि आजचा हा टॉपिक आपल्याला कसा वाटला हे नक्की कळवा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कृपा करून करा. धन्यवाद, धन्यवाद.